नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला नशीब पालटणार, या राशींच्या जीवनाला येणार सुवर्ण झलाली. चला तर मग पाहूया अशा कोणत्या राशी आहेत. आता अक्षय तृतीया सणाची सर्वांना प्रतीक्षा आहे. हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कार्य आवर्जून करण्याची परंपरा आहे. दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावर्षी 10 मे रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी महत्त्वाचे ग्रहयोग होत आहेत, त्यामुळे हा दिवस आणखीच शुभ फलदायी ठरणार आहे. यंदा अक्षय तृतीये दिवशी विशिष्ट ग्रह योगामुळे काही राशींना अनुकूल फल मिळतील. 3 राशींसाठी ही अक्षय तृतीया विशेष लाभदायी ठरणार आहे. या राशींविषयी जाणून घेऊया. 2. विवाहासाठी अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणताही मुहूर्त न पाहता विवाह, सोनं चांदी खरेदी आणि नवीन कामाला प्रारंभ केला जातो. यंदा शुक्राचा अस्त असल्याने अक्षय तृतीयेला विवाह होणार नाहीत. अक्षय तृतीयेला अख्खा तीज पर्व असं म्हणतात. या दिवशी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करणं आणि सोनं चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं. 3. यंदाच्या अक्षय तृतीयेला अर्थात 10 मे रोजी अनेक शुभ योग होत आहेत. या दिवशी गजकेशरी आणि धनयोग होत आहे. तसंच या दिवशी सूर्य आणि शुक्राची विशेष राशीत युती होत आहे, त्यामुळे शुक्रादित्य योग होत आहे. मीन राशीतल्या मंगल बुध युतीमुळे धनयोग होत आहे. शनी कुंभ राशीत असल्याने शशयोग, मंगल उच्च रास मीनेत असल्याने मालव्य राजयोग होत आहे. 4. अक्षय तृतीयेला चंद्र वृषभ राशीत असून चंद्रगुरु युतीमुळे गजकेशरी योग होत आहे. त्यामुळे यंदाची अक्षय तृतीया विशेष आहे. हा सण मेष, वृषभ आणि मीन राशीच्या व्यक्तींसाठी शुभ फलदायी असेल. 5. मेष या राशींच्या व्यक्तीसाठी अक्षय तृतीया वरदान ठरेल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. रखडलेली कामं पूर्ण होतील. कुटुंबातल्या समस्या संपुष्टात येतील. नवीन घर किंवा जमीन खरेदी कराल. 6. वृषभ या राशींच्या व्यक्तींसाठी अक्षय तृतीया शुभ फलदायी आहे. धनलाभाचे जोरदार योग आहेत. लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळेल. तुमचं कौतुक होईल. नोकरीत प्रगती होईल. पदोन्नती होऊन मोठं पद मिळू शकतं. वेतनवाढ देखील मिळू शकते. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तसेच व्यवसायात नफा कमवण्यासाठी चांगली संधी मिळेल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होईल. 7. मीन. ही अक्षय तृतीया मीन राशीच्या व्यक्तींना मोठं यश मिळवून देईल. मेहनतीचे फल मिळेल. ऑफिसमध्ये स्थिती तुमच्या बाजूने अनुकूल असेल, त्यामुळे तुम्ही यशस्वी व्हाल. सहकार्यांकडून पाठिंबा मिळेल. तुम्ही तुमचं उद्दिष्ट साध्य कराल. अचानक धनलाभाचे योग आहेत. अशा प्रकारे आपण पाहिलं, यंदा अक्षय तृतीयाला नशीब पालटणार, या राशींच्या जीवनाला येणार सुवर्ण झलाली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.